नाही नाही, इकडे उभं राहता येईल असं जवळ या.
एक जण, हा एक जण या पुढं. खाली बसून बसून. नाही नाही, बरं आहे, जाऊ द्या, दिसायला.
अरे दगड बघ, दगड बघ.
विषय कळाला तुम्हाला? या गोपीनाथराव साहेबांवर आम्ही विश्वास ठेवला, तो बोलणार, चांगलं बोलणार.
बसा बसा.
बोला, घसा बसला तर काय होतं, बोला. साहेबांवर आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे विश्वास ठेवला, त्यांच्यासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या जमिनी गहाण ठेवल्या, बरोबर आहे का? आणि त्यांच्याच शक्तीनं आमची
लाईव्ह चालू आहे म्हणून बाबा, लाईव्ह चालू आहे.
कर्मचाऱ्याच आहे.
नाही नाही नाही, थोडं कमी करा की.
मी पत्रकार नाही, आता कंटिन्यू चालू आहे ना. तुम्हाला सगळं माहिती आहे, तुमच्या ओरिजिनल मागण्या आहेत ना. हा, त्याच्यात काय नवीन सांगायसारखं नाही काय.
आम्ही मुंडे साहेब करू का चालू? आम्ही 1998 ला कारखान्याची उभारणी चालू झाली, त्यावेळेस आम्ही मुंडे साहेबांवर विश्वास ठेवून अतिशय एकदम पैसे तर नकोच म्हणलं होतं, पण मुंडे साहेबांनी काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या जमिनी निव्वळ 40,000 रुपये एकरनी घेतलेले आहेत. 98 ला 99 ला काही रजिस्ट्र्या झाल्या, पण ते पैसे आम्हाला कारखान्याकडे नसल्यामुळे त्यांनी 2 वर्ष लावले द्यायला. ठीक आहे, आम्ही मुंडे साहेबांचे सच्चे कार्यकर्ते होतो. 40,000 रुपयांनी जमिनी दिल्या. आजपर्यंत 2023 पर्यंत तिथं नोकरी केली. 19 पासून 23 पर्यंतच्या आमच्या पगारी इथं कारखान्याकडे शिल्लक आहेत. पण मॅनेजमेंटनं आता नवीन मुंडे साहेब वारल्यानंतर आदरणीय पंकजाताई साहेब यांनी कारखाना दिवाळखोरीत दाखवून दुसऱ्या कंपनीला विक्री केला. पण आम्हाला कुठंच विश्वासात न घेता हा कारखाना विक्री झालाच कसा? कर्मचाऱ्याचे, शेतकऱ्याचे आणि वाहनवाल्याचे आणि ऊसतोड कामगाराचे असे एकूण मिळून 40 कोटी रुपये कारखान्याकडे असताना ह्यांनी गपचिपच अंधारामध्ये कारखान्याची विक्री केली. ही विक्री झालीच कशी ही काहीच समजना गेले. हा आमच्यावर, शेतकऱ्यावर, वाहनवाल्यावर, जे काही निगडीत होते कारखान्यावर त्यांच्यावर पूर्ण अन्याय झालेला आहे. आणि ताई साहेब फक्त मूक गिळून गप्प आहेत, ह्याच्यावर काही बोलना गेल्या. मी कारखाना विकला की मॅनेजमेंट आणि तुम्ही बघून घ्या, अशा शब्दात ताईचे स्टेटमेंट आहे. 2019ला ताई साहेबांना आम्ही बंगल्यावर भेटायला गेलो होतो, पण त्यावेळेस ताई साहेबांनी आम्हाला म्हणले, माझा यशस्वी बंगला विकते पण तुमचा एक ना एक रुपया देणं देते. आणि आम्हाला झोपीमध्ये पंकजाताईंनी असा धोंडा घातला, गपचिप कारखान्याची विक्री केली. आम्ही केलेल्या का आमचं शेत तर गेलंच, पण काम केलेले पैसे पण गेले. आज नोकरी पण नाही आणि शेत पण नाही. आज आमच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. ही पंकजाताईंनी लक्षात घ्यावं. आणि माझी विनंती आहे आदरणीय CM साहेबांना की त्यांनी थोडी याच्या प्रकरणामध्ये दखल घेऊन आमचा प्रश्न मार्गी लावावा.
हा प्रश्न मार्गी नाही लागल्यावर आता तुम्ही किती वेळ इथं आंदोलन करणार आहात?
आम्हाला जोपर्यंत त्यांनी कुणी त्या मॅनेजमेंटचं येत नाही तोपर्यंत आम्ही तळ्याच्या बाहेर निघणार नाहीत. आम्ही इथं जलसमाधी घेणार आहोत. आमच्याकडे आता पर्यायच उरला नाही.
शेतकरी म्हणून बोलतो.
दोन्ही बी येतं आम्ही,
कर्मचारी आहेत ना.
तुम्ही
शेतकरी बी येतील, कर्मचारी.
सुरुवात तू शेतकरी आहेस ना?
25,000 शेअर आम्हाला 50,000 मध्ये पडला, बरोबर? आम्ही व्याज बरोबर शेअर घेतले शेतकरी म्हणून.
शेतकरी नाही का इथं कुणी? कोण आहे? हा मग ये पुढं, द्या ती दुसऱ्याच्या हातात.
तुम्ही कसं कर्मचारी नाही
कुणी तर दुसरं धरा त्याच्या जागेवर.
या इकडं शेतकरी या.
तुम्ही सांगू नका, तुम्ही शांत बसा.
शेतकरी
ज्याचे त्याचे प्रश्न ज्याचे त्याला मांडू द्या ना, माझा प्रश्न वेगळा आहे.
अहो ही शेतकरी नाही तो, तुम्ही असं करला.
मग असू द्या, शेतकरी घेऊ द्या मला.
हा, तुमचा प्रश्न मांडा तुम्ही. लाईव्ह चालू आहे, बंद करा लाईव्ह.
कर्मचारी नाही.
लाईव्ह बंद करा
नाही नाही, चालू.
शेतकरी पण आहे.
आणि विचारा तुम्ही.
शेतकरी प्लस शेतकरी प्लस कर्मचारी.
हो का, कर्मचारी बी आहेत आणि शेत आणि शेअर्सवाले सुद्धा आहेत.
ऐका ना, तुमचा प्रश्न विचारा, ते उत्तर देतील.
हा, विचारा.
हा हा.
आमच्या पनगेश्वर कारखान्याचे 578 कर्मचारी आहेत. आमचा पनगेश्वर कारखान्याकडून 12 कोटी 2 लाख रुपये येणं आहे. त्यामध्ये PF चे 2 कोटी 79 लाख रुपये येणं आहे. असे 15 कोटी पनगेश्वर कारखाना येणे आहे. आमचे LIC ऑफिसला 2 कोटी 64 लाख रुपये डिपॉझिट होतं प्रत्येक कर्मचारी इंडिव्हिज्युअली. आणि या कारखान्यामध्ये साखर होती 1 कोटीची, 2 लाख मटेरियल होतं जवळजवळ 3.5 कोटीचं. पण हा कारखाना विकला 44 कोटीला.
सगळे गोलमाल करून कारखाना विकलेला, फक्त कर्मचारी आणि शेतकरी मारण्यापायी कारखाना विकलेला आहे. ही कारखान्याची ही झाली मे 2025 ला आणि ह्याने पूर्ण फायनल केलं. मे मध्ये सांगितलं आम्हाला की कारखाना झाला विकलेला आहे म्हणून. आम्ही ज्यावेळेस कोर्टात गेलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे तुमची मुदत संपलेली आहे. म्हणजे सगळे संगनमत करून हे कारखाना घेतलेला आहे.
काही रॉ मटेरियल तुम्ही वैद्यनाथ कारखान्याला दिलं, त्यांच्याकडून किती बाकी आहे?
पनगेश्वर वैद्यनाथ कारखान्याकडून जवळजवळ 25 कोटी रुपये आहे, ते आमच्याकडे लेखी पण आहे त्याचं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडून कसलीच पैसे घेतले नाही. तर ते जर पैसे इकडे घेतले असते तर आमचा कारखाना दिवाळखोरीत निघालाच नसता. आणि तिथला कारखाना विक्री झाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून कसलीच मागणी केली नाही. आणि शेवट म्हणतात की ते कर्मचारी खराब आहेत. पण आमचा कारखाना लिक्विड मध्ये गेला फक्त वैद्यनाथ कारखान्यावर तिकडे पैसे दिल्यामुळे.
मोबाईल देता का कोणाकडे तर द्या, मी शूटिंग घ्यायला.
तरी पण ह्याच्यावर ताई साहेब काहीच बोलत नाही.
मोबाईल द्या दुसरा, हा दुसऱ्या कोणाकडे तर द्या, पोराकडे द्या, ते ते त्यांच्याकडे ज्योतिबा
तर इथं आजची परिस्थिती अशी आहे कर्मचाऱ्याची, ते पैसे येणार आहेत म्हणून आमच्या कर्मचाऱ्याच्या मुलीचे लग्न राहिले तर लेकराचं शिक्षण राहिले तर त्या पैशाच्या आशेवर आता आम्हाला 2-2 एकर जमीन या कारखान्याच्या इथल्या कर्मचाऱ्याने नोकरीसाठी भूमिहीन झाले.
त्याला आवाज
तर ह्या मॅनेजमेंटला मंडळामध्ये आम्हाला उठताना आम्ही 13 मेला आम्ही उपोषणाला बसलो होतो. 29 मेला आम्ही मॅनेजमेंटने आमची बैठक घेतली, त्यामध्ये सांगितलं की इथले सर्व कर्मचारी आम्ही कामावर घेऊ, नंतर तुम्हाला NCLT कोर्टामध्ये भांडणं करण्यासाठी पैसे देऊ. पण त्यांनी विचारलं नंतर काहीच दिलं नाही त्यांनी. उलट म्हणते की तुम्ही लिहून द्या तुम्हाला जे पैसे दिले होते. म्हणजे आम्ही कुठं जायचं नाही, पुन्हा बेघरच व्हायचं. आज अशी परिस्थिती आहे की उपाशी मरण्याचे पर्यायच नाही. जर ह्याचा आंदोलनाचा आमचा कोणी विचार जर नाही केला, यापुढे आम्ही कुटुंबासह आमच्या पूर्ण इथं आत्महत्या करू.
लाईव्ह चालू
आता तळ्यामध्ये आम्ही जलसमाधी घेऊ सर्व कुटुंबासहित.
चालू झालं का तुमचं?
घ्या, घ्या, घ्या.
झालं ना? उठून घ्या. कॅमेऱ्यात घेऊ का?
नाही, बसा तुम्ही, बसून घ्या, बसून घ्या त्या.
बसून
जरा महागासारखा दगड दिसायली ती.
नाही नाही, असू दे, असू दे.
तुम्ही बोलून घ्या, त्यांना तुम्ही घ्या.
खाली या. हे म्हणते इकडे इकडे तू.
पण तू ये ना मध्ये.
हे चप्पल काढ ती.
बघू इकडे का.
चप्पल काढ.
पाठीमागे येते ना?
नाही
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak मराठी. आपण काही दिवसापूर्वी जे आहे ते पनगेश्वर कारखान्याची बातमी दाखवली होती. पनगेश्वर कारखान्यावरती काहीतरी मोर्चा वगैरे निघाला होता. अनेक दिवसापासून हे लोक सगळे आंदोलन करत होती. आता यांचं आंदोलन करण्याचं कारण काय होतं, तर यांचं थकीत वेतन ते बाकी आहे. आता हे लोक जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे सगळे लोक कर्मचारी आहेत, त्यांचं थकीत वेतन ठीक आहे. आताच्या सध्याच्या मंत्री जे आहेत पंकजा मुंडे यांचा कारखाना इथं पनगेश्वर कारखाना आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी तो कारखाना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांच्या हितासाठी तो कारखाना काढला होता. मात्र तिथल्या कर्मचाऱ्याचं जे थकीत वेतनाची बाकी केलं त्यामुळं भंडारवाडी डॅमवरती सगळे कर्मचारी आहेत. आता हे एक दिवसात ह्या जलसमाधी आंदोलन करतायत का? तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की अनेक दिवसापासून ते कारखान्याच्या समोर साखळी उपोषण करतायत. संबंधित नमिता मुंद्रे जे अक्षय मुंद्रा जे आहेत ते ज्या कोणी या कारखाना विकत घेतलाय पंकजा मुंडेकडनं ते आले होते, पण यांना त्यांनी भेट दिली नाही, समाधानकारक त्यांना उत्तर दिलं नाही, म्हणून हे आता कर्मचारी थोडंसं आक्रमक झालेले दिसतात. बाबा, हे कशासाठी आंदोलन करताय आणि का करण्याची वेळ आली?
हे आमची कारखाना विक्री झालेला आहे. आमचे हक्काचे पैसे, आमची पगार राहिलेले, ग्रॅज्युएट राहिलेले, PF राहिलेला आहे. आम्ही वेळोवेळी मॅनेजमेंटला पहिल्या पण विचारलं, ते म्हणतात आम्ही कारखाना विकला, आमचा संबंध नाही. आता जर मॅनेजमेंटला विचारलं तो पण म्हणते आम्ही NCLच्या कोर्टातून कारखाना घेतला, त्यामुळे आमचा कुठंच संबंध नाही. आताच्या सर्व व्यवस्थापकांना निवेदन द्यायला गेलं तो पण निवेदन घ्यायला तयार नाही. आणि आतापर्यंत 20 वर्षामध्ये कारखान्याला कधी समोर गेट लावलं नव्हतं, पण यांनी समोर गेट लावून आम्हाला मध्ये कसलीच एंट्री करू देत नाही. आणि सर्व व्यवस्थापक म्हणतात की आम्हाला काहीच बोलू नका, शासनातर्फे या तुम्ही, आमचं शासनातर्फे या, शासनाकडे निवेदन द्या, त्यांच्यातर्फे या, तुम्ही इकडे मध्ये यायचं नाही.
शासनातर्फे या.
मग आम्ही आता मांडायचं कुणापुढे? शासनापुढे मांडायच्या नाही तर ह्यांच्या पुढे मांडायचं कुणापुढे नाही. मुंदडा साहेब एकदा पण आलं नाही. तर आमचं म्हणणं आहे की बा आम्ही ठाकूरला घ्या, आम्ही बेघर झालो आहेत. आता आम्हाला एकच पर्याय राहिला की आत्महत्या. कारण आमच्या मुलीचे लग्न राहिलेले आहेत, मुली आता मोठ्या झाल्या आहेत, आमच्या लेकरं शिक्षणाला आहेत. आम्हाला पूर्ण अपेक्षा होती की आता हे पैसे येतील, या पैशावर आम्ही लग्न करू, मुली शाळेला लेकरं शिकवू. पण गपचीपणे NCLच्या कोर्टामार्फत केलेला आहे. NCLच्या कोर्टामार्फत आतापर्यंत कुठेही कारवाई अशी झालेली नाही, माहिती नाही कोणाला. आम्ही लातूर तालुक्याला विचारलं तर NCLची कोर्ट काय कुणालाच माहिती नाही.
एकंदरीत फसवणूक केली आहे.
एकंदरीत फसवणूक केली.
फसवणूक
याची प्रॉपर्टीच आहे 110 एकर, 110 एकरचं व्हॅल्युएशन आहे 20 लाखाने महत्व जवळजवळ 35-40 कोटीचं. आणि चौथ्याच कुठला कारखाना विकला कसा? तर जाणीवपूर्वक की कर्मचाऱ्याला मारायचं, शेतकऱ्याला मारायचं, कोणाचं लेखाला मालक करायचा. हे कर्मचाऱ्यांची फसवणूक केली.
भयानक आहे. आपण याच्या अगोदर बोललो होतो त्या विषयावरती. बाबा, तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी आहात, आलात आपण, कशामुळे हे पाण्यात उतरण्याची वेळ पुन्हा आली?
अरे पाणी पाणी आहे का?
आमचे 25,000चे म्हणून शेअर्स दिले ते आम्हाला, 15,000 रुपये वैद्यनाथ बँकेचं कर्ज आणि 10,000 रुपये असे आम्ही नगदी दिलते. तर त्या 15,000चे आम्ही 50,000 रुपये भरलेले आहेत. आज 1998 ते 99 ला शेअर्स घेतलेला, 25 वर्षात 25,000ची आज काय किंमत झाली ही तुम्ही सांगायची गरज नाही. किमान तो एक शेअर्स आम्हाला 50,000 पडला. असे 2800 ते 3,000 शेतकरी 25-25 हजार वाले, कोणी लाखावाले, यांचे शेअर्स यांनी बुडीत काढले. आता त्यांना नवीन आम्ही मॅनेजमेंटकडे गेल्यानंतर मॅनेजमेंट म्हणतं आता तुम्ही नवीन शेअर्स घ्या, ते शेअर्स गंगाजळी झाले. असे कस काय होऊ शकतात गंगाजळी? कर्मचाऱ्याचे पैसे ठेवले, शेतकऱ्याचे शेअर्स उडवले, वाहनधारकाचे पैसे.
ऊसतोड कामगाराचे, म्हणजे हे सगळं रात्र ठरवून पंकजाताईंनी प्लॅनिंग करून वकिलाच्या राईनं ही सर्वांचा प्लॅनबद्ध गेम केलेला आहे, काटा काढलेला आहे.
बाबा, कारखाना विकलाय, आता कारखाना विकलाय, त्याच्या शेअर असतात, शेअर्स असतात, बरोबर का?
हा,
अधिकचे शेअर्स कुणाचे आहेत सध्या कारखान्यामध्ये?
सर्व शेतकऱ्याचेच आहेत.
नाही नाही, जे पंकजा मुंडेजींनी कारखाना विकलाय ना, कविता मुंदडा, हा.
आता हे आम्हाला, आता ही कारखाना विमल ॲग्रोला विकलाय म्हणते, मग आता पंकजाताईचे किती शेअर्स आहेत आणि यांचे किती?
हम्म. हम्म.
आता यांचं कसं झालं आम्हाला कोणी काही सांगेना.
हम्म.
आम्हाला डायरेक्ट रोडच्या कडेला तारा बांधल्यात, गेट लावलंय, आतमध्ये भेटायला सुद्धा परमिशन देत नाहीत.
हम्म. हम्म.
बीड जिल्ह्यातली दादागिरी पानगाव लातूर जिल्ह्यामध्ये चालू आहे स्पष्टपणे.
हम्म. युपी बिहारचे लोक आणून आतमधलं काम केलं जाते असं काय?
पूर्ण मध्ये काम जो चालू आहे मधलं फॅक्टरी बिल्डिंग मधलं पूर्ण युपी बिहारचे लोक कामाला आणलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
इथले उपाशी मारलेत, आम्ही शेत दिलेले कर्मचारी आमचे आज बांधव बेघर झालेत, त्यांना कामावर घेत नाही मॅनेजमेंट.
हम्म.
ही बाहेरले युपी बिहारचे लोक आणून कामं करतात.
पंकजा मुंडेनं फसवणूक केली का?
100% पंकजाताईच ह्या गोष्टीला पूर्ण जबाबदार आहे, शेतकऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना.
हम्म.
ही पूर्ण घात जर आमचा कुणी केला तर फक्त आणि फक्त पंकजाताईंनीच केला.
पंकजाताई.
याच्यात आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी थोडस लक्ष घालून दखल घ्यावी अशी मी सीएम
हम्म.
सत्तेचा आहे.
साहेबांना मी विनंती करतो.
ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त सत्तेचा वापर करत आहे,
आणि पूर्ण सत्तेचा गैरवापर
त्याचा
सत्तेचा वापर गैरवापर करून चालू
होत आहे.
तुम्ही कर्मचारी आहात का कोण होत?
आहे.
कर्मचारी आहेत.
कर्मचारी होत. किती वर्ष नोकरी केली तिथं?
माझ्या वयाचे 25 वर्ष झाली बघा तिथं नोकरी म्हणून.
हा, हा.
हा,
काय कुणी फसवणूक केली तुमची?
ताई साहेबांनीच केले.
ताई साहेबांनी.
पंकजा ताई साहेब.
आता मागणी काय?
आपले काय आमचं ग्रॅज्युएटी, PF कपात झालेली ते आणि कामावर पेमेंट दिलेले आहेत आम्ही तिथं. आता दुसरं तर काही नाही राहिलेलं, तुम्ही झालं.
भयानक आहे ही परिस्थिती आहे पनगेश्वरच्या कारखान्याची. आता ह्या पाण्यामध्ये उतरणं कुणाला शोक नसतो किंवा महिने महिने, दोन दोन महिने, सहा सहा महिने, म्हणजे 6-5 वर्ष झालं वाटतं 6 वर्ष पण हे आता ह्याच्या पुढचं काम केलेलं मागतायत ते तर अजिबात नाही.
6 वर्ष
पण असं आहे काम बाबा, तुम्ही किती वर्ष केलंय आणि किती वर्षाचे पैसे मागताय?
जवळजवळ लोकांना जे आहे ग्रॅज्युटी आणि कामगार कारखाने इमारतीत बांधकाम आज भूमिहीन गेला की एक गुंठा जमीन राहिली नाही. असे लोक बेघर झालेले आहेत. आमच्या कारखान्याचे कोणी पुन्हा कार्मिकांनी विचार केला आहे.
आत्महत्या करण्यापर्यंत.
काही पर्याय नसल्यामुळे जलसमाधी करण्याचा निर्णय घेतला.
या लोकांनी जवळपास त्याच्या अगोदरही बरेच आंदोलन केले आहेत, बरेच उपोषण केले आहेत. माझ्या मते 6 यंत्रणेकडे पण तुम्ही अर्ज काय वाटतं? हे सगळं असताना कुठेतरी पंकजा मुंडे असतील किंवा ज्या व्यक्तीने कोणी कारखाना विकत घेतलाय, आता महत्वाचा मुद्दा तुम्हाला एक सांगायचा विषय काय, की लोक मी आता जसं म्हणलो ना की काम केलेले पैसे मागतायत, पुढं काम घ्या किंवा आमच्या पुढच्या कामाचे पैसे मागत नाहीत. 6-6 वर्ष काम करून ते थांबलेले आहेत, तरी त्यांनी पैसे नाही दिले. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला एक प्रश्न पडतो की बाबा आपण ज्या संस्थेमध्ये काम केले, ज्या कारखान्यामध्ये काम केले, त्या कामाचा मोबदला मागतोय. सरकार एकीकडं स्थानिक लोकांना रोजगार देण्याच्या भानगडीत पडलंय, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या भानगडीमध्ये पडलंय, मात्र ह्या पनगेश्वर कारखान्याच्या ह्या लोकांवर जी वेळ आली आहे ना ते फार भयानक आहे, विचित्र आहे. स्थानिक लोकांचा जो रोजगार आहे कुठेतरी गिळला गेला असं यांचं म्हणणं आहे. आता पंकजा मुंडे या लोकांना नरडीपर्यंत पाणी आलंय, आता तरी ते त्यांना जाग येणार आहे किंवा नमिता मुंदडांना आता तरी जाग येणार आहे का? आता एक विमल अग्रोला कुठेतरी कारखाना तो विकला गेलाय, त्या सगळ्या गोष्टी भयानक आहेत. त्याच्यावरती राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस जर आपल्याला बघत असतील त्यांनीही हा प्रश्न गंभीर्याने घेणं गरजेचं आहे. त्याच्या अगोदर मी एक बातमीमध्ये महिला दाखवली होती की वयस्कर होती, व त्याचे दोन मुलं वारले, आई वारली आणि त्याचा वडीलही वारलाय. वडिलांनी त्या कारखान्यावरती नोकरी केली होती. दया येणार का हे पाहणं खूप गरजेचं आहे. पंकजा मुंडे फार भावनिक आहेत, फार ते भावनिक होऊन लोकांना मदत करतात. भावनिक होऊन काय म्हणले?
लोकांचे अश्रू पुसतात. पंकजा ते म्हणते पण लोकांचे अश्रू पुसतात आणि आम्ही त्यांच्यासाठी काम केलं. आमचे अश्रू पुसा आधी, मग महाराष्ट्राचे अश्रू पुसा.
हा हा
तुमच्या हक्काचे तुमचे लेकरं आहेत आम्ही. तुम्ही म्हणता तुम्ही माय आहे सगळ्याची, तुमच्या कारखान्याचे लेकरं उपाशी म्हणून इथं महाराष्ट्राचे अश्रू काय पुसणार, आमचे पुसणार येईल. जसं की पंकजा त्यांनी विशेष लक्ष द्यावं. सत्तेवर आहे सध्या ते मंत्री आहेत, मुख्यमंत्री
बरं बाबा, एक मला एक प्रश्न विचारायचा आहे, सत्तेत असल्यामुळे कुठं दबाव येते का तुमच्यावरती?
पूर्णपणे दबाव आहे.
काय दबाव आणतात का?
आम्ही इथं उपोषणाला बसलो की बिहारी लोक दारू पिऊन आम्हाला धिंगाणा करता येतं आणि इथला सर्व व्यवस्थापक म्हणते की आम्ही धिंगाणा करताय, कर्मचारी धिंगाणा करता येतं. आता आम्ही जवळजवळ 13 तारखेला बसलो, 13 पासून आता पण कुणी चालले आमच्याकडे.
किती दिवस चालणार आहे? किती दिवस चालणार?
आमचं मिटेपर्यंत चालणार.
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत चालणार.
आम्ही असं आंदोलन आता साखळी उपोषण करणार नाही, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही. जल समाधी आम्ही पूर्ण कुटुंबासहित जल समाधी घेऊ. याची सर्वस्वी जिम्मेदारी सध्याचं मॅनेजमेंट पंकजाताई ही राहतील. आमचं काही झालं तरी.
भयानक परिस्थिती आहे. बघूयात अजून पुढे काय काय होते आंदोलनाला आणि पंकजा मुंडे काय निर्णय. केलं तुम्ही रेकॉर्डिंग?
चला सर.
तुम्ही पाहताय ते जनमत मराठी. काही दिवसापूर्वी जे आहे
ए दिनू, मी पाचवडीचा रहिवासी असून
आमच्या मागण्या हक्काच्या,
मी पनगेश्वर कारखान्यावर 1999 मध्ये 25,000चा शेअर्स विकत घेतला होता.
चालूच आहे, चालू.
त्या 25,000मध्ये साहेबाकडे बघून साहेबाच्या शब्दावर साहेब म्हणजे आम्हाला 10,000 तुम्ही नगदी भरा, 15,000 तुम्हाला वैद्यनाथ बँकेचं लोन देऊ. वैद्यनाथ बँकेच्या लोनचं 15,000चं 50,000 व्याज झालं. आम्ही जीवाचं रक्त करून मोडून ते पैसे व्याजासकट भरले. एक शेअर्स आमचा 50,000ला पडला. त्या 50,000चे दोन शेअर्स म्हणजे 1 लाखाला एक दोन शेअर्स पडले आमचे. आमच्या तर आम्ही शब्दाला आम्ही विश्वासावर साहेबाच्या सगळे हे केलं. त्या पिढीनं, साहेबाच्या पुढल्या पिढीनं, माननीय पंकजा ताईने आमचा विश्वासघात केला. केला तर केला, ऊस बिलाचे 2023चे थकीत पेमेंट काहीच दिलं नाही. शेवटच्या एक महिन्याचं 1 रुपया शेतकऱ्याला पैसे दिले नाही. आणि ह्या कर्मचाऱ्यांचे आज हे जलसमाधी आंदोलन इथं आहे, शेतकऱ्यासाठी आहे, कर्मचाऱ्यासाठी आहे. आता ह्यांचे आमचे शेतकरी सुद्धा ह्याच्यात सामील आहेत. शेतकऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी ठरवलंय, जर ह्यांच्या यदापा कदापि ह्यांचा कुणी जर विचार नाही केला, आज हे पाण्यात उतरलेत, थोड्या वेळाने ह्यांची वाट बघून ह्यांच्या घरचे लेकरं बाया सगळेच इथं येणार आहेत.
बर, जे जे गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय नेतृत्व होतं त्यांच्यावर विश्वास ठेवला, पण त्यांच्या पुढच्या पिढीनं ठेवलाय विश्वासघात,
पूर्ण विश्वासघात केला साहेबांनी. साहेबासाठी आम्ही 20 वर्ष रक्त जाळलं. ज्या साहेबासाठी आम्ही पदरून खिसे पैसे खर्चून आम्ही रक्त जाळलं, त्याच पंकजाताईने साहेबाच्या पुढच्या पिढीनं आमच्या सगळ्या शेतकऱ्याचा कर्मचाऱ्याचा पूर्ण विश्वासघात केला.
स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणून घेतलं.
स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणून घेते. एक लोकप्रतिनिधी आमदार आहेत, मंत्री आहेत, नमिताताई मंत्री आहे, आमदार आहेत. लोकप्रतिनिधी म्हणजे जनतेचा कुठंतरी विश्वास ठेवून त्या जनतेचे प्रश्न सोडवणे ह्या लोकप्रतिनिधीचं काम असतं. पण ते कुठलंच काम हे करत नाहीत, कुठलंच काम करीत नाहीत.
कट झालं, कट झालं.
फक्त डोक्यात दगड घालायचं काम चालू आहे.
नाही नाही, एक मिनिट. तुम्ही वेगवेगळे वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत.
दुसरी गोष्ट,
हो.
विमल ॲग्रोवाले त्यांचा कारखाना, त्यांचं रोलर पूजन पण झालेलं आहे आणि त्यांचे त्यांचे कामं चालू आहेत. त्यांना तर आणखीन लायसन दिलेलं नाही, तरी देखील मग आता ते उद्या क्रशिंग देखील चालू करतील, त्यावेळेस तुमचं शेतकऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं काय भूमिका राहील?
नाही, आम्ही क्रशिंग चालू होऊ देणार नाहीत. आम्ही हवा छोडो आंदोलन छेडू. ज्यावेळेस ठेकेदारांच्या गाड्या ऊस भरून येतील. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस या कारखान्याचे कर्मचारी, शेतकी डिपार्टमेंटचे कर्मचारी गावोगावी नोंद घ्यायला चाललेत, त्यावेळेस गावोगावी नोंद घ्यायला जाताना शेतकऱ्याला सरळ सरळ सांगायला, तुमचे शेअर्स अजून जिवंत आहेत, तुम्ही नोंदी द्या, तुम्ही आमच्या कारखान्याला ऊस घाला. आणि जाब विचारायला ज्यावेळेस कारखान्यावर गेले त्यावेळेस सरळ सरळ शेअर्स लॅब झाले म्हणून सांगायला.
आणि मग कर्म शेतकऱ्यांना तर त्यांचे शेअर्स जिवंत आहेत असे सांगायला लागलेत, मग कर्मचाऱ्यांच्या तुमच्या थकीत बिलाचं काय आहे?
काहीच नाही, विषयच नाही, त्याचं तर नावच नाही. ते सरळ सरळ आम्हाला त्यांनी कोर्टात जायला सांगितले, कोर्टात जा तुम्ही भांडणं करा. NCLT court म्हणजे काय असतंय हे प्रशासनालाही माहित नाही, आम्हालाही माहित नाही. ज्यावेळेस आम्ही तिथं जाऊन डिटेल माहिती केली त्यावेळेस आम्हाला कळालं.
व न्याय देवतेने जर आमच्यावर हे केला, अन्याय केला, तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे?
पाठीमागं तुम्ही रास्ता रोको केला होता, त्यावेळेस तुम्हाला काही 8 दिवसाची मुदत दिली होती. त्या मुदतीचं त्यांनी काय केलं ते?
हो, 8 दिवसाची मुदत. त्या मुदतीचा काही विचार केला नाही, आम्हाला कुठला रिप्लाय आला नाही. शेतकरी आम्ही सगळे तिथं हजारोच्या संख्येने गेलो मोर्चा घेऊन, पण आम्ही शांततेच्या मार्गाने सगळं सगळं व्यवस्थित आम्ही घेऊन गेलो, पण आमचं निवेदन घ्यायला सुद्धा कोणी आलं नाही.
निवेदन सुद्धा घेतलं नाही आमचं
बरं, हे विमल ॲग्रो ही अंबाजोगाई तालुक्यातली ही आहे कंपनी,
हो,
कंपनी.
पण त्यांचं गाळप चौतीस त्यांच्याच मतदारसंघातलं राहील, त्यामुळं आपल्या रेणापूर तालुक्यातल्या एका जनतेला त्याचा
शेतकऱ्यांच्या रेणापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं नुकसान आहे.
मोठं नुकसान आहे आणि प्युअर व्यापारी लोक आहेत ते.
त्यांनी आंबेजोगाई तालुक्यातून आणू द्या, केस तालुक्यातून आणू द्या, आणि कुठल्या अजून दुसऱ्या तालुक्यातून आणू द्या, पण सगळा अन्याय हे आमच्या रेणापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यावर आहे.
मला बोलायचं
बरं, आता तुमचं निवेदन स्वीकारायला कोण येणार आहे का? पण
कोणी येणार आलंच नाही.
आम्ही निवेदन स्वीकारल्याशिवाय इथून उठणार नाही.
उठणार नाहीत तशी कल्पना वगैरे दिली तुम्ही?
आम्ही उठणार तर नाहीच नाही.
हम्म.
आमच्या घरच्यांनी जरी बातमी बघितली, आमचे लेकरं बाया सगळे सगळे इथे येते.
हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडे आम्ही दुसरं काही सांगू शकत नाही.
जरा हे बंद करा जरा. ही प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हणजे तोपर्यंत ह्यांना तर कुठला कागद दिला नाही किंवा काही त्यांचं काम कसं चालू आहे.
नाही म्हणतात ते आम्हाला.